बायका आहे त्या?
बायका सांगितलं त्याला काय करते काय माहिती.
किती आहे ते?
चौघी.
चौघे?
हम्म. गेली ते काय काय माहिती.
सात. आ?
गेली ते काय झालं काय माहिती बघून
आज मतदान आहे की?
आता मग येईल परत काय.
उद्या सांगायचं नाही.
नाही इथलं माघारी.
ठीक आहे.
मतदानानं परत माघारी 2 वाजता येईल.
चहा पिऊन जाताय का नाश्त्याला परत येताय का?
चहा कर, चहा कर.
ओके. हो. मतदान आल्यावर काय? ह्यांना म्हटलं मतदान
5 वाजता.
5 वाजता का झाल्यावर काय?
गावलं तर गावलं करायचं नाही.
<laughs> Good morning, Sai Soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे वाजले 7:30. मनू रात्रभर फिरून पोज घेते आणि वेगवेगळ्या पद्धतीने झोपते. इथं तिला जर असं वाटलं गरम होतंय तर तिथं जाऊन कूलरच्या कोपऱ्यात झोपते, नाहीतर सरळ आहे का आंघोळीच्या बाथरूममध्ये झोपते. तिथं पण नाही कम्फर्टेबल वाटलं, डेऱ्याला फडकं लावलं असतं, तिथं गार गार असतं, तिथं जाऊन झोपते. म्हणजे इतकी उष्णता आहे, मांजरांना देखील बरं का गरम होतंय, ह्याच्यावरून कळतंय. आता निवांत मनू झोपले. आज 7 तारीख मतदान, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यात मतदान झालं सुद्धा आणि आपल्या सुद्धा महाराष्ट्रात मतदान चालू आहे आणि वेगवेगळ्या टप्प्याने टप्प्याने चालू आहे. जसं आता इकडे आपल्या इकडे 7 तारखेला म्हणजे आज मतदान आहे, तर सकाळच्या 7 वाजल्यापासून मतदान ना चालू झालं असेल. हे चालेत मिळायला बायका सांगितलेलं मला माहितीच नव्हतं, नाहीतर मी ह्यांना आज सांगूच नका म्हटलं असते बायका, कारण की मतदानाला पण जायचं ते सगळं गोंधळ गोंधळ होते बरं का. त्यामुळे आता बघू, जाऊन बघून येतो म्हटले, बायका आल्या तर ठीक, नाही आल्या तर मग उद्या जाता येते मला पण. आणि चला स्वयंपाकाची पण तयारी चालू आहे, प्लस मतदान तर करून यायचंच आहे आणि तुम्ही पण मतदान करा, जे योग्य उमेदवार वाटतंय आपापल्या इच्छेने. आणि आपल्या साक्षीचं पण पहिलं मतदान आहे ह्या वर्षीचं, आणि तिचा अनुभव परत विचारू. आणि हे 7 तारीख सत्यमचा सुद्धा आज वाढदिवस आहे, म्हणजे 2 आज काहीतरी विशेष आहे, एक मतदान आणि एक बर्थडे. तर स्वयंपाकाची तयारी केली, नाश्ता करायला कोण सुद्धा उठलं नाही, हे मी आणि मोठे सोडले तर बाकीचे सगळे चिल्लर कंपनी वरती गच्चीवरती झोपले. ज्यांना ज्यांना ऊन लागेल ते ते खाली येतील. मांजर बघा लगेच पोच चेंज, एवढं बोलेपर्यंत म्हणून पोच चेंज केली. गाढ झोपली गाढ म्हणून. आणि सकाळचं 7:30 भरपूर असं ऊन आहे. सकाळची रांगोळी वगैरे दारात सगळी झाली, देवपूजा झाली आणि आपलं सकाळचं वातावरण खूप दिवसांनी दाखवते मी. 7:30 वाजलेत, भरपूर असं कडक ऊन आहे. आपलं गार्डन असं चुलीवरतीच ना छोले शिजत घातले आणि छोले ना शिजले सुद्धा, अगदी मऊसूत असं छोले. आणि छोलेसाठी जे मसाला करण्यासाठी भरपूर असा कांदा आणि 2 टमाटर आणले, तर असा करायचा ह्याचा मसाला. तर हातात कांदा पूर्ण करपय शक्यतो काढून घेतेच.
आज ना सकाळ सकाळीच विमा आत्या आलेले बरं का. आमचे नुकते चहा पाणी आणि स्वयंपाकाची माझी तयारी चालू होती, तर विचारला आलेल्या, कारण की आज कडवा खुरपायचं असं बोललेलं ना आम्ही 2-3 दिवसाखाली, आणि हे सुद्धा म्हणत होते. परत त्यांना वाटलं खुरपायचं आहे की नाही, कारण आज मतदान आहे आणि प्रत्येकाच्या घरी यात्रेचे आलेले पाहुणे वगैरे आहेत, तर त्यांच्याही घरी पाहुणे आलेले आहेत, त्यामुळे ते म्हणाले की आज नको तर उद्या खुरपू, हे सांगायला आलेल्या. तसंच आमच्या आता रेग्युलर आत्या आहेत म्हटलं म्हणजे घरातनं उठणं बसणं गप्पा गोष्टी हे तर चालू राहणारच. म्हटलं आता आत्यासाठी चहा सुद्धा ठेवावं. छोले करण्यासाठी ना छोले तर शिजलेत आणि काय नाही, छोले ना एक थोडे अगदी असे असे बारीक हाताने मी चुरा करून घेत असते, थोडंसं ग्रेव्ही मिळून येण्यासाठी. आणि टमाटर कांदा तर पूर्ण आपलं वापरून ह्याचं साल काढून घेतलंय. आणि ग्रेव्ही करण्यासाठी तुम्हाला तर माहितीच आहे, ओलं खोबरं असतं तेव्हा मी असं वाळवून ठेवते. तर हे असं भरपूर असं खोबरं आणि ह्याच्यामध्ये जेवढं लागते तेवढं लसूण आलं आणि मसाला सगळं एकत्र घेतलंय. काय काय घेतले ते सांगते. छोले मसाला आहे, धन पावडर, जिरा पावडर, परत आपले लाल मिरची, परत आपला घरचं काळा मसाला आहे. तर इतकं हे सगळं एकत्र घेतलंय. तर हे लाल म्हणजे आपलं अंबारी तिखट आहे, थोडंसं कलर येण्यासाठी आचारी टाईप सगळं एकदमच मी घालत असते, थोडंसं बरं पडतं. चला तर हे जे आहे आपला मसाला, हे लसूण आणि आलं हे घालून एकदम ह्याची पेस्ट बारीक करून घेणार, जितकं पाहिजे तेवढं लसूण आणि आल्याची पूर्ण साल काढून घेते मी. चला मग हे बारीक करून घेऊ.
ह्यातच आणला होय चहा.
मग कशात आणू? ग्लासात, तांब्यात?
तांब्यात.
आ
तांब्यात.
सत्यमचा वाढदिवस आहे म्हटलं चला काहीतरी विशेष करूया. रात्रीच मी छोले वगैरे भिजवून ठेवलेले आणि हे कोणालाच माहीत नाही. जेवणामध्ये काहीतरी नवीन म्हटलं चला सरप्राईज. आणि देवपूजेच्या अगोदरच मी चूल पेटवून आधी छोले वगैरे ठेवलेले. आपलं भात वगैरे करायचे अगोदर छोले शिजले की भात ठेवायचं, म्हणजे आपलं आतले भाजी होईपर्यंत आपली चूलसुद्धा वाया जाणार नाही. लागलंच कणिक वगैरे ना मी सगळं मळून ठेवलेले आहे. कामाचं व्यवस्थित नियोजन असेल तर सगळ्या गोष्टी किती जरी घरात माणसं आले तरी पटापट होऊन जातात. जेव्हा जेव्हा मी तेल घेते ना किटलीमधून त्यावेळेस ना तुम्ही तेल घेतलेलं जे वगळ वगैरे असतं ते पुसून घ्यायचं, म्हणजे किटली अजिबात चिकट वगैरे होत नाही. काही काही जणांचे जर बघितलं ना भरपूर चिकट असतात. मला कोणाला नावं ठेवायचं नाही, पण माझे तर एक पद्धत सांगते. जे आपण मसाला बनवलेला होता चुलीमध्ये, जसं की आईने ना मला कांदा आणि टमाटर भाजून दिलेला, त्याच्यामध्ये तुम्हाला तर माहितीच आहे खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर हे सगळं मिक्स वाटण केलेलं आहे. आणि जे चुलीमध्ये जे आपण भाजलेलं कांदा आणि टमाटर असतं ना त्याचा फ्लेवर ना खरंच खूप म्हणजे खूप चांगला येतो बरं का. म्हटलं तुमच्याशी बोलत बोलत प्रत्येकाची वेगवेगळी भाजी म्हणजे आपलं छोले वगैरे करण्याची पद्धत असते, तर शेअर करत करत तुमच्याशी करावं म्हटलं. आपलं तेल, जिरे, मोहरी, आपलं जे काही मसाला आहे का ते मसाला टाकले आणि मसाला एकसारखं एकसारखं मी परतून घेते. मला ना तेजू जेव्हापासून माझ्याकडून येऊन गेले तेव्हापासून मला तिची आठवण येते. तर कुठल्या गोष्टीमध्ये आठवण येते तुम्हाला सांगते. जेव्हा आपण सगळे मसाले घालतो का त्यावेळेस तिची एक पद्धत आहे की जोपर्यंत ना तेल सुटत नाही तोपर्यंत आपण तर थांबतोच थांबतो. पण तिचं एक म्हणणं असतंय की कट भरपूर येण्यासाठी मावशी अर्धी वाटी जे आपला मसाला असते ना त्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं. जसं की मी आता ओतून घेतले आणि ते पाणी शिजून द्यायचं. ते शिजून झाले की आपण कशाचा रस्सा भाजी करतोय ते ओतून घ्यायचं. त्यामुळं ना भरपूर असं कट येतोय. जेव्हापासून मी तशी करू लागले ना खरंच आमटीला थोडं जरी तुम्ही तेल वगैरे वापरलं का तरीसुद्धा भरपूर असं कट येते. अगदी ग्रेव्हीदार असं मी छोले बनवले बरं का, जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आणि इकडं सकाळ सकाळी परीचं आजीकडनं तेल लावून गुंता काढणं चालू आहे. हे एक बरं आहे बरं का आजी असण्याचा फायदा की आई तेल वगैरे लावून देतात मुलांना. आणि मग नंतर मी पोणी घालते. बघू शकता कट अगदी मस्त असं वाटतंय की नॉनव्हेजच असं आहे. आणि घरामध्ये भरपूर असं सुगंध दरवळलं होता. अक्षरशः गच्चीवरचे सगळी आपली तिन्ही जी झोपली होती, सई, परी आणि सत्यम, तर खाली आलेलं नक्की काय करायला लागली आई हे त्यांना काही समजलंच नाही. तर अशा पद्धतीचं मी तरी छोले करते बरं का. आणि तुम्ही पण करून बघा. जेव्हा आपण मसाला वगैरे पूर्ण फ्राय करून घेतो, थोडंसं पाणी घालायचं आणि परत ते मसाला शिजवून घ्यायचं, भरपूर असं कट येतो. म्हणलं आता मुलं खाली आलेत तर वाढदिवस आहे, गोडाधोडाचं तर झालंच पाहिजे. दररोजचा नाश्ता होताच ताई आल्यापासून, पण म्हटलं बाकीचं करण्यापेक्षा काय तर गोड करावं. आणि तसं जर बघायला गेलं तर आमच्या जावांना आणि दिरांना सगळ्यांनाच गोडाचा पदार्थ खूप आवडतो. जसं की सत्यम साक्षीसुद्धा आवडतं. तर म्हटलं चला त्यांच्याच म्हणजे आवडीचा नाश्ता बनवावं, शिरा. त्यात आई बोलायचे की आमच्या काळात आम्ही शिराच बनवायचो. ठीक आहे, दुसरं काय काय बोलले तर मुलं नको म्हणाले, शिरा तर शिरा. एकीकडे परीला आपलं चहा दूध ठेवले, जर काजू बदाम आपलं जे काय आहे ते सगळं घालणं चालू आहे. आणि मस्तपैकी शिरा खाऊन आमचं प्लॅन आहे मतदानाला जायचं. आणि मतदानाचा अधिकार आपण सोडायचं तरी कशाला, 5 वर्षातून एकदा येते. म्हणजे आजच्या दिवशी आपण एक प्रकारचं एक राजा आणि राणी असल्यासारखं समजायचं. आपल्याला आजच्या दिवशी खूप मान असतो, इतर वेळेस नसे नका, पण आजच्या दिवशी आपलं चालत असतं बरं का. सगळ्यांचं मस्त लग्नात पंगत बसल्यासारखे पंगत बसले शिरा खाण्यासाठी. शिरा कसं झालंय सांगा तिकडे.
एक नंबर.
छान झालंय ना? परी पाणी आणि तिखट लागलंय. मग शिरा खाऊन सगळे मतदान करायला जायला आहे. आणि आमचा हा सत्यम आहे ना, हा वाढदिवस आहे, तर आम्ही याला गणू म्हणतोय. <laughs> गणूचा वाढदिवस मला सत्यमच म्हणून वाटत नाही, लय लांब वाटतंय. आज आमच्या गणूचा वाढदिवस आहे. गणूला सगळ्यांना विश करा बरं का. हा गणू अण्णा ठेवले.
गणू नाही, सत्यम लिहिलंय सोनू, सत्यम टाकलं.
हा मला नाही सत्यम लिहू वाटत.
स्टेटसला दोन्ही टाकलंय, पण तिने टाकताना सत्यम टाकलं फॅमिली.
सत्यम टाकलं, तिला म्हणलं मी गणू टाका, आई
तरी म्हणते आजी मी स्टेटस कसं ठेवलंय. <laughs> आजी नाही नाही, परवा फोटो काढा, आजी नको म्हणाल ती ना, आजी सकट आहे.
त्यासाठी फोटो काढला होता.
हा.
टाकलाय कुठे?
मी तिचा स्नॅप काढलाय, त्याची मोबाईल बघते आणि स्नॅपला लिहिलंय माझी मॉडर्न आजी.
आजी दाखव की फोटो.
तर त्या दिवशी
नाश्ता खाऊन झाला तर सगळे आता चाललोय मतदान करायला. तर सगळे तयार झाले, तर चला मतदान करू. आणि जायच्या अगोदर ओळखपत्र आणि जे आपलं मतदानाचं जे पॉम्पलेट दिलं होतं ना आपल्या नावाचा, ते घेऊन चाललोय. तर चला. मतदानाला काही इतकी गर्दी नव्हती. जस जसं बायकांचं काम होऊ लागले ना तस तसं आमच्याप्रमाणेच इतर सुद्धा बायका येऊ लागल्यात. तर ही मराठी शाळा आहे. मराठी शाळेमध्ये ना इथं आमचं मतदान होतं. तर मतदान करून आल्यानंतर माझ्या ज्या सख्या चुलत जावा होत्या ना त्यांची भेट झाली.
आता बर्थडे बॉयला घेऊन आम्ही सगळेजण जेवणार आहे. बर्थडे बॉय म्हणतोय हा.
मग ते आली ती.
कोण?
पाहुणे आले ते आता.
कोण आले?
मग कोण आले मग म्हणत कोण झाली.
होय साक्षी, पावडे आलेत काय?
मग या बाजूला सगळं.
अरे देवा, आमचा पचका झालेला आहे. तर आम्ही आता सगळं झाकून ठेवणार आहे. कोण या लागलेत म्हण पाहुणे चहा पाण्याला, आपल्या इथलेच आले, गावचेच आहे ते भेटायला.
पवार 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 पवार.
आणि इथं बघू शकता गणू म्हणतोय किती कट आले छोलेला.
ये.
चला, वास तर लय भारी सुटलं होतं, सगळ्यांना बघून तोंडाला पाणी सुटलेलं होतं. चल झाकूया, झाकून ठेव.
ते शिवाय आम्ही घेऊन ठेवलं होतं.
<laughs> गणू लिंबू घेऊन बसला होता कट करायला.
चला बाई.
झाक बाई झाक आता. बदलून येते का पाहुण्यांना? दर जा सावकाश. तर एकटेच आहेत.
मुलं मोठे झाले की अजिबात बर्थडे करावा असं त्यांना वाटत नाही. फक्त त्यांची अशी इच्छा असते की एकतरी आपण बाहेर कुठंतरी जेवायला जावावं बस. आणि जसं साक्षी सत्य मोठे झाले तसं त्यांचं बर्थडे करणं त्यांनी तर बंदच केलं आहे बरं का. मग विचार केलं अजिबात त्यांना सांगायचं नाही की आज मी त्यांचा बर्थडे करणार आहे. जसा रोजचा दिवस होता तसंच मी चालू दिला. सकाळचा चहा पाणी नाश्ता गप्पा गोष्टी मतदान करून आलो, तरीसुद्धा त्यांना अजिबात ह्यातलं काही कळालं नाही. कसा केक आणला, कुठे ठेवला हे माझं मला माहिती आहे बरं का. म्हटलं सांगून करण्यापेक्षा त्यांना सरप्राईज द्यावं, कारण असंही ताई दुपारी 1-2ला ना जाणारच होते. त्यामुळे म्हटलं त्याला सरप्राईज द्यावं. आणि बर्थडे दुपारी कोण साजरा सहसा कोण करत नाही. तर म्हटलं चला ऑप्शन तर करायचंच करायचं आणि बर्थडेसुद्धा छान करायचं. तर ह्या ताई आहेत का आमच्याच गावातले आहेत, तर भेटण्यासाठी असंच आलेलं. म्हटलं आता ताई पण आलेत म्हटल्यानंतर चला बर्थडे करूया. आणि साक्षीचं पहिलंच ओट आहे ना, तर तिला मतदान करायचं होतं. म्हटलं आता चला सत्यमला सरप्राईज देवा. इतकं खुश झाला सत्यम का ताईंना सुद्धा माहिती नव्हतं, साक्षीला का आई सई परला सुद्धा माहिती नव्हतं. जर सई परला जर मी सांगितले असते तर माझं सरप्राईज फुटलं असतं. त्यामुळं ना चला जेवण झाल्यानंतर मी सरप्राईज द्यावं म्हटलं होतं. जेवण असंही आमचं थांबलंय म्हटल्यानंतर चला म्हटलं बर्थडे साजरा करूया. मुलांना माहिती जर असतं तर लगेच ड्रेस चेंज केले असते. म्हटलं सरप्राईजमध्ये ना ड्रेस चेंज बिंज काय नको. तर सगळ्यांचं आरती वगैरे करणं चालू आहे. 5 मिनिटात आरतीचं ताट केलं. परत जे काय आपलं साधं सुद्धा डेकोरेशन म्हणजे आपले 2 पॉट
कट करायच्या अगोदर तू सई परी सगळेजण.
या. साखर चालू साखर.
हा नामाटी तर वडा की.
हा. टोपी घ्या.
पाणी पाणी झालं रे देवा.
सगळ्यात जास्त काकाचं श्रेय बरं का लहानाची मोठी व्हायला.
हो.
अगदी रडली बिडली तर आई कधी बघितलं नाही. काकाने सोडतो बघ, मारतो बघ. साक्षीला तर लई केलंय.
हा, दोघां ए नामाटी वाढ ना काकांना पण. साक्षी
हा, काकांना पण
तुम्हाला पण टोपी आणू दे का?
नको राहू दे.
हा, छान.
आई ये की. आई ये की.
आई या, ताई या की.
अगं ये.
अहो, या हो. या हो, आपण खाल्लं लास्टला या.
काकी या. ये.
परत वाजवू टाळे या.
अहो, मला कुठे करू?
असू दे, काय नाही. हॅपी बर्थडे जाऊ द्या.
हा.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you Satyam, happy birthday to you.
bus. हा.
एवढंच येतंय आम्हाला. सगळ्यांचं मस्तपैकी आळीपळीनं ना केक भरवणं चालू आहे. आणि ज्याचा बड्डे असतो ना त्याला खरंच केक खायला भरपूर मिळतं असं परला तरी वाटत असणार आहे माहिती आहे का, कारण जास्तीचं केक सगळं दादाला चालले. पण परत नंतर परीच्या तोंडात मला लक्षात आलं की परीला केक घालायचं राहिलंच. परत येऊन मी परीला केक खाऊ घातलं आणि परी काहीतरी गिफ्ट ती बनवलेली होती ती शोधून परत मला वाटतं दादाला बघते देऊ का नको देऊ का नको असं वाटतं. एकदाची गिफ्टसुद्धा पूर्ण दिली, त्यांच्या हाताने बनवलंय हेच मी महत्त्वाचं म्हणते. तर त्याच्यात काय काय लिहिलं होतं, परत ग्रीटिंग कार्ड इतकं सुंदर बनवलं ना अपेक्षेपेक्षा.
हो, असू दे, घ्या. छान आहे.
मला पण.
अरे काय ना, आईस केक आहे.
क्रीम आहे, क्रीम आहे बाई, क्रीम.
जेवतानाच घेणार म्हणून तुम्हाला जेवण करा म्हणतो ते मी.
हा, मग काय तरी.
साक्षी, केक कसा आहे बरोबर?
हा? जा टेस्ट करून. आहे आहे.
करून करून टाकू.
हा, असं अहो ते हे वाढवलं असेल टेम्परेचर, टेम्परेचर,
फ्रीजर मध्ये ठेवला असेल. हा.
नाही, डीप फ्रीज मध्ये ठेवलं होतं.
कारण की झाडं बघा वळाले झाडं. ए बाई कसं आहे केक? जेवण राहिलं बाजूला.
त्यांना
आमचं जेवण सगळं असंच पेंडिंग पडलंय आणि सगळं केक वरती ताव मारतायत.
बघू मोबाईल.
त्या बर्थडे बॉयला दे की.
खाल्ला बस.
सत्यम छान झाला वाढदिवस?
खाल्ला मी.
वाढदिवस चांगला झाला का?
हा, जरा मस्त सरप्राइझिंग.
हो सर, मग काकीचं सरप्राईज आहे ते, काकीचं सरप्राईज आहे ते.
असंच बसलोय मी निवांत.
डोक्यात लय विचार चालू असतात.
कुणाला द्यायला लागले? हा.
घ्या घ्या. तर इथं केकची पार्टी. आता जेवायचं काही खरं नाही. छोल्याचा वास घेऊन सगळेजण म्हणतात ते कधी जेवायचं.
दे इकडं.
लिंबू कापला, कांदा कापला, पाहुणे आले.
खाल्ला अर्धा अर्धा घेऊ
पाहुणे जेवायचं, पाहुणे जेवायचं नाही, नाहीच म्हणाले ना त्यांनी.
दे इकडे, मी काढून देतो तुला. बास का देऊ अजून?
एक खा अजून केक चांगला आहे.
स्वयंपाक मस्त एक्स्ट्रा आहे.
एवढा खाऊ नाही परत
पण जेव्हा जायचं नाही.
जेवण जायचं नाही. हे बघा. <laughs> अरे, उन्हाळा भरपूर आहे. डीप फ्रीज मध्ये ठेवलं, फ्रीजर मध्ये ठेवलं असणार आहे. उन्हाळा भरपूर आहे म्हणून ना बेकरीवाले फ्रीजर मध्ये ठेवलेला, तर पोरं म्हणतात बर्फ आहे.
ये असं बर्फा तुकडं झालं सर्व.
उलट चांगलं सरबताचं वगैरे सगळं आहे सगळं. चला, यांचं चालू दे केक खाणं. 7 दिवसाच्या बॅगा तर किती आहे ते बघू आज. हा, आज <laughs> होय परे, 7 दिवसाच्या यांची बॅगा तर किती आहे ते बघू.
काय आहे बघ.
अरे, तिचा मेकअप तर तू का घ्यायला लागला? दे की तिच्या हातात. सत्यम, कायम सुखी राहावा.
मी तर पडली.
हा? मी म्हणते सत्यमचं काय राहिलंय काय?
कॅरेट घेऊन येऊ नका, ती माणूस मागायला लागलाय.
हा हा असं झालं व्हय.
मी म्हणलं ते माझा धीर घेऊन येतोय बाई म्हणलं, लय टेन्शन घेऊन.
कारण म्हणजे काय एवढं ऑफिशियल तिचं काय राहिलंय का म्हणायला लागले मी.
आई, पाणी मला बोलतो.
झाला असेल तर त्या माझ्यातलं.
सई आणि परी ना दोघेही सोडायला चाललेत. ए बाळा, बाय. संपली सुट्टी. ऊन पण भरपूर आहे. दुपारचे वाजले 3, भयंकर ऊन आहे. टाटा. चला. हा, टाटा. लय लांब चालले ही सगळीजण. 2-3 तास लागते जायला. जायला 2-3 तास लागते. सई, परी, साक्षी, बर्थडे बॉय, टाटा. तुम्हाला धरलं टाटा. काय, जावा जावा म्हणलं ये. चला, बाय. आई, ह्याने म्हणतात मला टाटा करत नाहीस काय? <laughs> माणूस आलेलं खपतं पण गेलेलं खपत नाही, अशा प्रकारे आमची गत झाली. तर एकूण 4 माणसं कमी झाले तर घर अगदी खायला उठू लागले. तर संध्याकाळचे वाजले 7:30. म्हटलं चला आता भाकरी करावं. वारं तर भरपूर होतं. घरात गेले की गरमी, बाहेर आले की गार. तर छान वातावरण होतं. म्हटलं चला चुलीवरती स्वयंपाक करावा. तर आठवण तर सगळ्यांचीच येते, पण असो, यात्रा झाली, छान दिवस गेले. 7 दिवस कसं गेले हे कळालं नाही. आणि सत्यमला पण सरप्राईज दिलं, बर्थडेचं गिफ्ट वगैरे, खूप छान. तोही आनंदी, आम्ही पण आनंदी. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन आहे का, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.